महावितरणने थकबाकीदार वीज ग्राहकांविरोधात धडक मोहीम हाती घेतली आहे. छत्रपती संभाजीनगर परिमंडळात 2 दिवसात 1590 ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे.
वातावरणाचा फटका पिकांना. परतीच्या पावसामुळे बाजारसावंगी आणि एकतुनी परिसरातील तुरीची पाने गळून पडत आहेत, तर हरभऱ्यावर फुले लागत नाही. गव्हावर मावा, करपा रोग, हरभऱ्यावर हिरवी अळी आणि मक्यावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव झाला आहे. उत्पादनात घट, आर्थिक संकट. गेल्या आठवड्यापासून तुरीवर शेंग पोखरणाऱ्या अळीचे हल्ले, तर कापसावर हिरव्या बोंडअळीचे आक्रमण झाले आहे. साधारणपणे एका एकरात तुरीचे 6 ते 7 क्विंटल उत्पादन होते. मात्र यंदा हे उत्पादन 3 ते 4 क्विंटलपर्यंत घटण्याची शक्यता आहे. परिणामी शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होणार आहे. कीटकनाशकांचा खर्च वाढला, पण फायदा नाही. महागड्या कीटकनाशकांची फवारणी करूनही रोग आटोक्यात येत नाहीत. यामुळे उत्पादनात घट होण्याची भीती असून शेतकरी अडचणीत सापडले आहेत. उपाययोजना आवश्यक. सध्या अळ्यांचा हल्ला आणि रोगांचा प्रादुर्भाव नियंत्रणात आणण्यासाठी तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. अन्यथा उत्पादनातील घट आणि वाढता खर्च शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटात टाकू शकतो.